मित्रांनो, हे बघा काळाराम मंदिर. हे बघा, हे काळाराम मंदिर आहे बघा. ते गेट आहे, पूर्व दरवाजा. आणि तसं आहे ना बघा, हे कामं चालू आहे. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नाक्यावरती आणि नाक्यावरून आहे ना आता आपल्याला लागलेलं आहे भाडं. तर आपल्याला भाडं आहे ना, हे आर्यावर्त आहे ना, हे बघा, हे आर्यावर्त आहे बघा. हे हा सर्व आर्यावर्तचा परिसर आहे बघा. हे बघा, संपूर्ण आर्यावर्तचा परिसर आहे. आणि तिथून आपल्याला घर सामान घ्यायचं आहे आणि ते पंचवटीमध्ये काळाराम मंदिर आहे ना, तिथं पोचून द्यायचं आहे. तर लोडिंग करण्यासाठी बघा आपण गाडी इथं लावलेली आहे बघा. नहीं हो जाएगा, कोई टेंशन नहीं. जान दो, जान दो, कोई कोई जरूरत नहीं है, रन दो. मित्रांनो, आता आपण हे घर सामान आहे ना लोड करून आहे ना, तर आपण निघालेलो आहे. आणि हे बघा, हे दादा पण आहे आपल्याबरोबर, ये भी है. हाँ, इनका ही सामान है. अभी वो काळाराम मंदिर आहे ना, काळाराम मंदिरच्या पूर्व दरवाजाला दत्त मंदिर आहे. बस त्या दत्त मंदिराच्या वरतीच हे शिफ्ट करायचं आहे. तर आता निघालेलो आपण बघा. तर मित्रांनो, आपण आलो आता गोविंदनगरच्या बोगद्यावर आलोय बघा. आणि त्याचं बघा कसं काम चालू आहे, जोरामध्ये काम चालू आहे. बघा मित्रांनो, याला बॉम्बे नाका. हे बघा, आता हा बॉम्बे नाका पास करतोय आपण. मित्रांनो बघा, आता आपण आलेलो आहे द्वारकेवरती. हे बघा द्वारका. मित्रांनो, काळाराम मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी बघा किती गल्ली बोळातून यावं लागून राहिलेलं आहे. आता हे सुकेनकर गल्लीमधून आता हे सरदार चौकात आलो बघा आपण. हा सरदार चौक, आता इथून लेफ्ट मारायचा आपल्याला. लेफ्ट मारून वरती जायचं आहे दक्षिण दरवाजाकडं काळाराम मंदिराच्या. हे बघा.
पेड़ के सामने काळाराम मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण गाडी बघा, तिथं लोडिंग केली होती ना आर्यवर्तमध्ये, तर बाई गाडी लोड केली होती आपण. आणि ती आता हे बघा इथं खाली करायची आपल्याला. तिथं इथं दत्त मंदिर आहे, तिथं ते लाल डीपी दिसते ना, ते लाल डीपी तिथं खाली करायचं आहे ना. हा रोड बंद आहे बघा इथं. इथं रोड बंद केल्यामुळे ना आपण गाडी इथंच उभी केलेली आहे. आता इथून मटेरियल यायचं आहे. तर मित्रांनो, आता खाली करायला सुरुवात झाली का सामान बघा, हे बघा. फॅशन हो गया सब. बघा, हे काळाराम मंदिर आहे आणि काळाराम मंदिराचं काम चालू आहे बघा. हे सर्व काळाराम मंदिराचा पूर्व दरवाजा आहे हा आणि हे सर्व कामं चालू आहे बघा, त्यामुळं रोड बंद केलेले आहे. हे सर्व काळाराम मंदिराचा परिसर आहे. काळाराम मंदिर आहे, काम चालू आहे जोरात. काम चालू असल्यामुळं बंद ठेवलेलं आहे.
ऊपर तो रखा तो ले जाके ऊपर है तो सीधा।
मित्रांनो, हे बघा काळाराम मंदिर. हे बघा, हे काळाराम मंदिर आहे बघा. ते गेट आहे, ते पूर्व दरवाजा आणि त्याचं आहे ना बघा, हे कामं चालू आहे. सिंहस्थाच्या अगोदर हे सर्व पूर्ण होईल आणि त्यामुळे हे संपूर्ण बंद केलेलं आहे. हे बघा, हा संपूर्ण काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजाचा परिसर आहे बघा हा. हे सर्व नवीन कामं चालू आहे आता. रामकाल पथ तयार होतो इथं, त्यामुळं जोरात कामं चालू आहे. त्यामुळं सगळीकडे रस्ते बंद केलेले आहे. आणि बघा, इथंच हनुमानजींचं पण मंदिर आहे बघा. मित्रांनो, आता बरंच सामान खाली झाले गेलेलं आहे. फक्त आता एक कपाट राहिलेलं आहे बघा.
चलो उठाओ।
अभी नहीं है, ये भाग नीचे से ले लो, ऐसा ऐसा इधर.
हाँ, ऐसे नीचे करके.
हाँ, और वो उधर करने का, हाँ ऐसा.
खींचा खींचा खींचा, नीचे नीचे उतर, नीचे उतर.
नीचे नीचे जाएगा, नीचे रखो, नीचे रखो, नीचे रखो.
जाएगा ना आपको डायरेक्ट यूट्यूब पे आ जाएगा. तर मित्रांनो, आपली गाडी झाली खाली बघा. तर आता पण आपण जाऊ परत आपल्या नाक्यावर. ओके मित्रांनो, आता उसाचा रस पिण्यासाठी थांबलोय बघा इथं आपण. उसाचा ताजा रस हे बघा, आलो पिण्यासाठी बघा. हे बघा, हा आला रस. ले लो, ले लो भैया.
बर्फ नहीं चाहिए, बर्फ. बर्फ नहीं चाहिए एक में.
अरे डाला है.
अरे.
चला.
माल कितना मालिक दे.
मीठा मीठा आहे, एकदम मीठा आहे.
मीठा है ना?
मित्रांनो, पंचवटीमधून आहे ना आपण घर सामान खाली करून आहे ना काळाराम मंदिराच्या तिथं घर सामान खाली करून इथं आलेलो आहे आपण आता नाक्यावरती. नंतर आपलं झालं जेवण आणि आत्ता 3:45 वाजता आहे ना आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर भाडं इथूनच राणा प्रताप चौकातून आहे ना काहीतरी त्या ग्रिल्स घ्यायच्या वाटतं आणि त्या आडगावच्या पुढं ते म्हाडाचे घर आहे, म्हाडा कॉलनी, तिथं पोहोचवायचं आहे. तर चला लोडिंगसाठी जाऊ आता आपण. हे बघा, इथं आलेलो आपण मटेरियल लोड करण्यासाठी.
खाली देऊ.
हे बघा, लोडिंग झालं आहे आता. आता जायचं आपल्याला आडगावला. आडगावच्या पुढं म्हाडाची कॉलनी, तिथे मटेरियल सोडून द्यायचं आहे. हे दरवाजे ग्रिल या. पत्रा पण घ्यायचा होता, बघ, पत्रा घेतला बघा.
मित्रांनो, बघा, आता आपण आलेलो आहे जत्रा हॉटेल. हे बघा, जत्रा हॉटेलला आलो. आपण ते ग्रिल वगैरे, पत्रा वगैरे भरला ना, लोड केला ना, तो आता इथं खाली करण्यासाठी म्हाडामध्ये आलो. बघा, आडगावच्या म्हाडामध्ये. हे बघा, हे म्हाडा आहे. सर्व म्हाडाच्या बिल्डिंग आहे बघा या. हे बघा, संपूर्ण म्हाडा आहे. इथं मटेरियल खाली करतोय बघा आता आपण. तिथं आपण आहे ना एक दरवाजा उतरवला ना, आता बाकीचं मटेरियल इथे उतरायचं आहे बघा.
सुट्टे द्यायला पाहिजे ना लोकांना. मग पाकडे ये ना, जाऊन दे ना. मी काय कुठे 3 नंबर, 3 नंबर मध्ये.
हा काय काढावं लागेल ना?
काय? हां हां हां. तर मित्रांनो, आपण ते म्हाडाला आहे ना दरवाजा आणि ग्रिलचं भाडं सोडून आपण आता घराकडे निघालेलो आहे. तर मित्रांनो, आज आपले झाले दोन भाडे. एक सकाळी भाडं पंचवटीमध्ये जे काळाराम मंदिर आहे ना, तिथं घर सामान पोहोचवलं आणि दुसरं भाडं हे आता आपण आडगावच्या पुढं जे म्हाडा आहे तिथं ग्रिल आणि दरवाजा पोहोचवला. तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.